नमस्कार, माझं नाव राहुल ताकाटे. मी मागील बारा वर्षापासून या कृषी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. विविध कंपन्यांमध्ये टोटल माझा जो एक्सपिरियन्स आहे तो बारा वर्षाचा आहे. सध्या मी P I industries limited ह्या कंपनीमध्ये विभागीय विपणन अधिकारी म्हणून पश्चिम महाराष्ट्रासाठी काम करतो आहे. P I industries limited ही एक जागतिक लेवलची कंपनी, भारतीय कंपनी आहे. P I industries limited he company एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये स्थापना झालेली आहे. ह्या कंपनीचं जर बघितलं तर शेत कृषी क्षेत्रामध्ये अतिशय जोरदार क्रांती ह्या कंपनीने आणलेली आहे. जे काही ग्लोबल लेवलच्या स्टँड मोठ्या कंपन्या आहेत, जॅपनीज असेल, युरोपियन असेल, यांच्याबरोबर टायअप करून अतिशय दर्जेदार प्रोडक्ट जे आहेत शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून कंपनीने दिलेले आहेत. पोर्टफोलिओ जर बघितला, प्रोडक्टची रेंज जर बघितली तर सर्व प्रकारचे कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, त्यानंतर संजीवक असेल, याची उपलब्धता आपण करून दिलेली आहे आणि अतिशय दर्जेदार बुरशीनाश हे जे आहे पोर्टफोलिओ जो आहे आपण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. जवळजवळ सर्व प्रकारची पिकं, खास करून भाजीपाला असेल, फळबागा असतील, त्यानंतर फील्ड क्रॉप्स असतील जसे की भात असेल, गहू असेल, मका असेल, अशा सर्व प्रकारच्या पिकांवरती जे कंपनीचं प्रोडक्ट्स आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. सध्या आपण चर्चा करणार आहोत द्राक्ष पीक या संदर्भात. द्राक्षामध्ये जर बघितलं तर विविध प्रकारच्या ज्या बुरशी आहेत, डावणी असेल, भुरी असेल, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी कुठल्या प्रकारचे चांगले बुरशीनाशक आहेत किंवा कुठल्या स्टेजला काय वापरलं पाहिजे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. द्राक्ष पिकात जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाची स्टेज म्हणजे पोंगा अवस्था स्टेज. ती स्टेज साधारणतः आपल्या सर्वांना माहिती आहे, नऊ ते चौदा दिवसाच्या दरम्यानची असते. या स्टेजमध्ये जर आपण बघितलं तर डावणीचं संक्रमण जे आहे मोठ्या प्रमाणात होत असतं आणि आपलं नुकसानही मोठ्या प्रमाणात होत असतं. तर ह्या स्टेजमध्ये जर बघितलं तर डावणीच्यासाठी आपण विविध प्रकारचे बुरशीनाशकांची फवारणी घेत असतो. रिपिटेटिव्ह ज्या फवारण्या आहेत आपल्या, एका पाठोपाठ एक फवारणी आपण घेत असतो आणि त्यात जर बघितलं पाहिजे तसे कंट्रोल आपल्याला किंवा पाहिजे तसा रिझल्ट आपल्याला त्या बुरशीनाशकांपासून मिळत नाही. त्यासाठी आपण जी शिफारस करत आहोत त्याचं नाव आहे DEFENSA. पी I कंपनीचं DEFENSA नावाचं बुरशीनाशक आहे, जे की द्राक्षामध्ये डाउनी मिल्ड्यू ह्या रोगावरती काम करतं, ज्यामध्ये बेनालॅक्झिल आणि मॅन्कोझेप अशी दोन घटक आहेत. एक स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही असं दुहेरी काम करत असल्यानं आपण ज्यावेळेस फवारणी घेतो, साधारणतः शिफारस आपण जी केलेली आहे ती साधारणतः अकरा ते बारा दिवसाच्या दरम्यान याची शिफारस करतो. प्रति एकर साधारणतः साडेपाचशे ग्रॅम असा त्याचा डोस आपण रिकमेंड करत आहोत.
ही शिफ फवारणी झाल्यानंतर ज्यावेळेस पोंगा जर बघितला आपण, मागे पुढे फूट झालेली असते. फवारणी झाल्यानंतर जी काय पानं असेल त्याच्यावरती व्यवस्थितरित्या औषध पसरलं जातं आणि नवीन पानं उमलत असतात, त्याच्यातसुद्धा ते औषधाचे अंश जे आहे आपल्याला बघायला मिळतो, जेणेकरून असलेला डावणी आणि डावणी येऊ नये म्हणून असं दुहेरी काम जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने DEFENSA हे बुरशीनाशक काम करत असतं. त्यामुळे आपल्याला दीर्घकाळासाठी नियंत्रण मिळण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने मदत मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस जरी झाला तरी हे औषध जे आहेत, बुरशीनाशक जे आहे ते धुवून जात नाही. त्यामुळे आपल्याला जास्त काळजी करण्याची किंवा वारंवार फवारण्या घेण्याची गरज आपल्याला मोठ्या प्रमाणात तिथं भासत नाही. याचा वापर करत असताना आपण जी स्टेज रिकमेंड केलेली आहे, पोंगा अवस्थेमध्ये याची पहिली फवारणी आपण शिफारस केलेली आहे. या हिशोबाने दुसरी फवारणी प्रिब्लूम अवस्थेमध्ये आपण याची शिफारस करतो. पोंगा अवस्थेमध्ये आपणा सर्वांना माहिती आहे की आपण विविध प्रकारचे बुरशीनाशकांची फवारणी घेत असतो आणि त्यातली त्यात जे पारंपरिक पद्धतीने जे बुरशीनाशक आपण वापरतो त्याच्यामुळे जो काही रेझिस्टन्स तयार झालेला आहे तर त्यामुळे पाहिजे तसे रिझल्ट मिळत नाही आणि उत्पादन खर्च आपला हा वाढत जातो. द्राक्ष शेती जर बघितली तर उत्पादन खर्च जर आपला जर नियंत्रित ठेवला तर निश्चित आपल्याला पुढे चालून जो फायदा होणार आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे. DEFENSA हे जागतिक लेवलचं दर्जेदार बुरशीनाशक आहे, ज्याचा एन आर सी जीच्या ॲनेक्शरमध्ये सुद्धा उल्लेख केलेला आहे. ज्याचा पी एच आय जर बघितला ॲनेक्शरनुसार सहासष्ट दिवसाचा पी एच I आहे. त्यामुळे एक्सपोर्टचे जरी प्लॉट असतील आपले तर निश्चितपणे आपण त्याचा वापर तिथेही करू शकता, जेणेकरून दीर्घकाळासाठी डावणीचं नियंत्रण करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला याच्यानं मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर पावसाळी वातावरण असेल तर स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही असल्यामुळे जे पावसामुळे धुवून जाण्याचं जे प्रमाण आहे अतिशय नगण्य आहे. त्याच्यामुळे दीर्घकाळासाठी डावणीपासून आपल्याला कंट्रोल करायला मदत मिळते. याच्या व्यतिरिक्त अँथ्रॅकनोज जो आहे त्याच्यावरती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने नियंत्रण करायला आपल्याला डिफेन्सामुळे मदत मिळते.